आम्ही आता चाललोय पापडीच्या बाजारात. दुपार झालेली आहे. गुड मॉर्निंग, शुभ शर्मा. काय करू नाही शकत.
अच्छा, ठीक है, समझ गया.
पोचलो आता पापडीच्या बाजारात. जाम गर्दी आहे. काय कंदा काय लागलं चवळी घ्यायला. ट्रॉफिक पण बघा आणि ऊन बघा किती.
गोड आहेत ना हे?
करंदा घ्यायला लावल्यात. अजून काकडी बघायची आहे.
बघायची आतमध्ये बघू ना काकडी.
हा.
बघू नाही तर बाहेर छोटीच घेऊन जाऊ.
हा. ते पण ऊन बघा किती आहे तो. अरे काकडी बघते, पेरू बघा किती मोठे मोठे आहे.
80 रुपयाला आहे तो.
भिंत्या पंत्या रांगोळी सगळीकडे पंत्याच. हा, इथे रांगोळी. रंदे इथे बघा ना सुरण. हे काय ग, हळद आहे ना? हळद
हळदच आहे वाटतं.
हळद, आंबे हळद, तांदूळ नव्याचे सगळं आहे इथे. वाल वगैरे. ते आमच्या दिवाळीच्या सणाला लागतात. तांदूळ भरून ठेवलेत नव्यांची चवळी.
नाही ग बाई, आमच्याकडे पण नाही मावशी.
चवळी. हे अभयच्या शेंगा, अभयच्या शेंगा सांगतात मला. कोंबड्या पण असतात विकायला.
ती आमची बाबूला पाहिजे.
अंडी पण आहेत, गावठी अंडी पण आहेत. तर पापडीच्या बाजारामध्ये कोणत्या कामासाठी आलेले का? मेन काकडी घेण्यासाठी आलेले.
काकडीच नाही.
काकडीच नाही भेटली.
बोलते महाग काकडी तर बोलते
आणि यावर्षी जास्त काकड्या संधी बादल्याच नाही तर ठेवू राहिल्या नाही आणि महाग पण जाम, म्हणून आम्ही निघालो.
देतच नाही ते लोक. 500-600ला काकडी बोलते तर काय बोलते ती.
मग आणि मग एवढं 500 600
ऊन तर बाबा एवढं लागलंय ना का असं वाटतं की मी आता पडीन.
चक्कर येऊन.
पण अजून दुसरं पण काम आहे, ते पण करायचं आहे ना.
हा चालेल मग, चला आता आम्ही बाजारातून निघालो, आता चाललो.
आता जातो दुसऱ्या कामासाठी, नंतर घरी जाऊ. किती वाजता काय माहिती. चल ये.
चल. एवढं ऊन ऊन लागते इकडे आल्यावर किती सुकून वाटते एकदम.
मग काय.
एकदम थंडावा ह्या रोडला मस्त ना, असं वाटतं की ह्या असं तोरण लावलं उभ्यातून चालल्यात. रस्ताच तसा आहे. मस्त वाटतं. इकडे पण फ्लेवर वाला ज्यूस मिळतो, पण सगळ्या फ्लेवर त्याचे टेस्ट नावाला फ्लेवर.
आमच्याकडे घोड्यावाला आलेला आहे बघा. घोड्यावर बसण्यासाठी पब्लिक बघा किती आहे.
पब्लिक
ॲज अ धंदाच होईल आता.
मग नुसतं इथूनच आंबलीपर्यंत राऊंड.
हा, इथून इथून ते तिथपर्यंत, इथपर्यंत किती पैसे माहिती नाही, आम्ही आता जस्ट आलेलो आहे.